मुंबई बँगलोर हा हायवे पुणे या शहरापासून जातो आणि या शहरापासून <clears throat> Satara Kolhapur या मार्गाने हायवे जातो आणि याच पुणे शहरापासून 55 किलोमीटर अंतरावर सातारा आणि पुणे या दोन्हीच्या बॉर्डरवर एक भोर तालुका आहे आणि या भोर तालुक्यात एक सारोळे गाव आहे आणि या सारोळे गावात एक नदी आहे. त्या नदीचं नाव आहे नीरा नदी आणि ह्या नीरा नदीत 12ही महिने पाणी असतं आणि प्रत्येकी ऋतूमध्ये ती त्यात पाणी भरपूर असतं आणि त्या नदीत एक बंधारा बांधला आहे, त्यामुळे तिथं पाणी साठा जास्त प्रमाणात असतो आणि ही प्रत्येकी ऋतूमध्ये निसर्गरम्य वातावरण ही नदी दाखवून देते. आणि ह्याच निसर्गरम्य वातावरणात त्या वातावरणाचा असा भंग झाला की 9 मार्च 2025 दिवशी या <clears throat> निसर्गरम्य वातावरणात असं पोत्यामध्ये अर्धी पोत्यात आणि अर्धी पोत्याच्या बाहेर एक बॉडी नागरिकांना दिसली, तिथल्या गावकऱ्यांना दिसली आणि त्यांनी लगेच पोलीस स्टेशनला जाऊन पोलिसांना ती कंप्लेंट केली, बाबा त्या नदीत एक मृतदेह तरंगत आहे, अर्धा पिशवीत आहे ना अर्धा पिशवीच्या बाहेर आहे. गावकऱ्यांनी पोलिसांना सूचना दिली की नदीत एक मृतदेह तरंगत आहे आणि <clears throat> तिथं पोलीस राजगड पोलीस स्टेशन या अंतर्गत होते. म्हणजे ती जी हे होतं, जो एरिया होता तो राजगड पोलीस स्टेशन अंतर्गत या अंतर्गत होता आणि त्यासाठी राजगड पोलीस स्टेशनचे एक पथक घटनास्थळी दाखल झाले आणि घटनास्थळी आल्यानंतरनं तो मृतदेह तिथल्या काही लोकांच्या साहाय्याने तो मृतदेह नदीच्या बाहेर काढण्यात आला आणि तेव्हा त्या पोलिसांना तो मृतदेह त्या मृतदेहाची पाहणी केली आणि त्या पाहणी केली <clears throat> त्यावेळेस त्या मृतदेह खूपच कुजला होता, खूपच म्हणजे अस्तव्यस्त झाला होता. अशा अवस्थेमध्ये <clears throat> चेहरा छिन्न छिन्न झाला होता, म्हणजे ती जे कुजला होता, भरपूर असा प्रमाणात कुजला होता, म्हणजे जे शरीराचे हे असते त्वचा ते एकदम भयंकर प्रमाणात हे झालं ते पाण्यात असल्यामुळं तर <clears throat> छिन्न विच्छिन्न झालता, म्हणजे भरपूर प्रमाणात विस्कळीत झालता. आणि त्या मृतदेहाच्या प्रत्येक शरीराचा जो पार्ट असेल तो पूर्णपणे हे झालता, कुजला होता. शरीराचा खूप जो भाग काही आहे, हात पाय वगैरे ते सर्व कुजलेल्या अवस्थेमध्ये होते आणि पोलिसांना <clears throat> पोलिसांना त्या मृतदेहाची ओळख पटवणं खूपच मुश्किल झालं होतं आणि त्यांच्यापुढे एक चॅलेंज होतं. त्यासाठी परत एकदा पोलिसांनी नीटनेटकं व्यवस्थितपणे त्या मृतदेहाची परत एकदा पाहणी केली, सखोल पाहणी केली आणि म्हणजे सर्व गोष्टी पाहिल्या की काय पुरावा आहेत का, काय कागदपत्र आहेत का, हे सर्व गोष्टी पाहिल्या. ज्या मृतदेहाच्या खिशात किंवा वगैरे कपड्यात काही ओळखपत्र वगैरे सापडते काय, पोलिसांनी <clears throat> पूर्ण पाहणी हे केलेले आणि जवळपासच्या पोलीस स्टेशनमध्ये कोणी बेपत्ता झालंय का <clears throat> अशी तक्रार <clears throat> दाखल झाली आहे का हे सुद्धा पाहणी केली पोलिसांनी. पण जवळपासच्या पोलीस स्टेशनमध्ये कुठल्याही प्रकारचा कुठलाही व्यक्ती बेपत्ता झालेला आहे अशी कुठलीही तक्रार नव्हती आणि पोलिसांना <clears throat> एक प्रश्नचिन्ह पडलं होतं की आता <clears throat> हा व्यक्ती नेमका कोण आहे. आणि त्यानंतरनं पोलिसांनी त्याच्या अंगावरील <clears throat> कपड्याची पाहणी केली आणि त्याच्या अंगावरील <clears throat> जो एक शर्ट होता त्या शर्टात होता तो शर्टाच्या कॉलरवर पाहिलं तर ते कॉलरवर एका टेलरचे नाव होते आणि <clears throat> टेलरचे नाव लिहिले होते. म्हणजे एक आपण कुठल्याही टेलरकडे गेलं तर त्याचा एक छाप असतो, तो कॉलरवर वगैरे नाही तर कुठे शर्टाला कुठेतरी असतो. आणि पोलिसांनी तोच धागा धरला आणि त्यानंतरनं पोलिसांनी <clears throat> ती तपास कार्याला सुरुवात केली आणि पोलिसांना समजलं होतं की जो टेलर होता तो पुणे येथील हडपसर या शहरातील होता आणि <clears throat> पोलिसांनी डायरेक्ट तिथून हडपसरला गेलेले आहेत आणि हडपसरला गेल्यानंतर त्या टेलरची <clears throat> जो टेलर होता त्याची भेट घेतली आणि त्याची चौकशी केली आणि त्यानंतर समोर आलं ते एका व्यक्तीचं नाव आणि त्या व्यक्तीचे नाव समोर आले आणि त्याचे नाव होते सिद्धेश्वर बिशे. आणि सिद्धेश्वर बिशे वयाने 35 वर्षीय व्यक्ती होता आणि याच व्यक्तीने या टेलरकडून तो शर्ट बनवला होता. आणि पोलिसांसमोर तपासाला <clears throat> पोलिसांनी समोर परत पुढची तपास कार्याला सुरुवात केली आणि त्यानंतर पोलिसांना कळलं की 4 तारखेच्या अगोदर <clears throat> अगोदरील दिवशी म्हणजेच <clears throat> 3 तारखेला रात्री हा जो होता सिद्धेश्वर, हा सिद्धेश्वर भिसे होता, हा घरून बेपत्ता झाला होता आणि अशी फर्याद हडपसर पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली होती. आणि त्यानंतर ज्यांनी ही फर्याद दाखल केली होती ती होती <clears throat> Bhise यांची पत्नी म्हणजे <clears throat> Siddheshwar Bhise यांची पत्नी योगिता भिसे. योगिताला पोलिसांनी पोलीस स्टेशनमध्ये बोलवून घेतले आणि त्यानंतरनं त्या महिलेची चौकशी करायला सुरुवात केलेली आहे. आणि <clears throat> चौकशी पोलिसांनी ज्यावेळेस त्या महिलेची चौकशी करायला सुरुवात केली आणि चौकशी <clears throat> करत असताना पोलिसांना असं काहीतरी आढळून आलं की ही महिला आपल्यापासून काहीतरी लपवत आहे. आणि <clears throat> तर <clears throat> ज्यावेळेस महिलेने म्हणजे पोलिसांनी चौकशी करत असताना टाळाटाळीची उत्तरं दिली किंवा उडवाउडवीची उत्तरं दिली, त्यावेळेस पोलिसांना त्या महिलेवर संशय आला आणि संशयातून पोलिसांनी त्यांच्या पद्धतीने सक्तीने, अनेक सक्तीने तिच्याकडून चौकशीला सुरुवात केली. आणि चौकशी सुरू असताना त्या महिलेने असं काही सांगितलं की त्यावेळेस पोलिसांनाही धक्का बसला. ज्यावेळेस या महिलेचे लग्न झाले नव्हते त्यावेळेस <clears throat> शालेय आयुष्यामध्ये, शालेय जीवनात जीवन जगत असताना <clears throat> जे योगिता भिसे होती ती शालेय जीवन जगत असताना आणि जी शाळेत होती त्यावेळेस त्या महिलेचे एक ज्यावेळेस <clears throat> मुलगी होती, सॉरी मुलगी, हिचं एका मुलावर ओळख झाली होती आणि त्याच मुलाचे नाव शिवाजी सुतार होतं. शिवाजी सुतार आणि योगितामध्ये या दोघांमध्ये प्रेमसंबंध जुळले आणि <clears throat> संबंध जुळले होते आणि या दोघांमध्ये एवढे काही प्रेमसंबंध जुळले होते की या दोघांनी लग्न करायचं होतं, पण या दोघांच्याही कुटुंबियांनी लग्नाला नकार दिलेला आहे. <clears throat> नकार दिला, विरोध केला आणि या लग्नाला दोन्ही कुटुंबियांचा नकार होता, विरोध होता, त्यामुळे ह्या दोघांचं लग्न काही होऊ शकलं नाही. आणि त्यानंतर योगिताचे आईवडिलांनी <clears throat> याच योगिताचे लग्न सिद्धेश्वर भिसे याच्यासोबत लावून दिलं आणि लावून देण्यात आलं. आणि सिद्धेश्वर भिसे हा भिसे ज्यावेळेस योगिताचे लग्न झाले होते त्यानंतर योगिता ही सिद्धेश्वरच्या घरी गेली होती. त्याच्यासोबत ते गुण्या गोविंदाने <clears throat> संसार करायला लागले, संसार करायला लागले आणि <clears throat> संसार करत होते. भिसे ही एक मेहनती आणि मोलमजूर करणारा <clears throat> व्यक्ती होता आणि सरळ आणि साधा भोळा व्यक्ती होता.
आणि मोलमजुरी करत होता आणि मोलमजुरी करत असताना त्या दोघा पती पत्नीचे आयुष्य खूप सुखी आणि समाधानी होते. आणि हे सुखी समाधानी आयुष्य होतं, त्यातच त्या दोन मुलांचं आगमन झालं, म्हणजे दोन मुलं त्यांच्यात जन्माला आली. आणि <clears throat> जेव्हा या दोघांच्या आयुष्यामध्ये मूलबाळ आले होतं, त्यानंतर सिद्धेश्वरने विचार केला की आता गावामध्ये काही <clears throat> हाताला योग्य असं काही कामधंदा नाही आणि <clears throat> घरचा जो खर्च आहे आणि <clears throat> वाढतच चाललेला आहे आणि या गावामध्ये मोलमजुरी ही खूप कमी प्रमाणामध्ये लागत होती. त्यासाठी त्याने आपल्या पत्नीला आणि मुलांना घेऊन पुणे या शहरामध्ये <clears throat> पुणे हे शहर गाठलं आणि त्यानंतरनं त्याने एका कंपनीमध्ये कामाला लागला आणि कामाला त्यानंतरनं त्याची पत्नी योगिता ही पण एका कंपनीमध्ये कामाला लागली आणि दोघांचाही परपंच एकदम सुखी समाधानाने त्यांच्या घरात जे खर्च होता आणि जो बजेट होतं एकदम व्यवस्थितपणे ह्या दोघांनी काम करायला सुरुवात केली आणि ह्यांच्यात जे बजेट होतं ते एकदम पूर्णपणे भागायला सुरुवात झाली. काही दिवसानंतरनं असं सुरळीत चालू असताना एक दिवस यांच्या दोघात वादावाद व्हायला निर्माण होते, म्हणजे वादावाद ह्यांच्यात जे वाद असतात ते निर्माण व्हायला चालू होतं आणि ह्या वादातनं <clears throat> आणि जे योगिताचं ज्यावेळेस लग्न झालं नव्हतं आणि त्यावेळेसचं प्रेम तिच्या आयुष्यात परत येत होतं आणि ह्याच्यावरनं ती वादावाद होती. आणि ह्या वादात <clears throat> ज्यावेळेस ही महिला तिच्या माहेरी म्हणजे तिच्या गावी जाते त्यावेळेस जो तिचा जुना प्रियकर होता शिवाजी सुतार तो आणि हे दोघांचे गाठेबेटे व्हायचे, दोघांचे काही आसन जे संबंध असायचे ते चालू व्हायचे आणि यातूनच जे जुनं प्रकरण होतं ते पूर्ण आता नव्याने परत एकदा वर यायला लागलं आणि योगिताचं आणि शिवाजी सुतारचे, शिवाजी जो होता तो योगितासाठी त्याच्या गावावरनं तो हडपसरला येऊ लागला गाठी भेटी घेण्यासाठी त्याचे. आणि ह्या गोष्टी जे गोष्टी होत्या त्या योगिता विषय होती, तिचा नवरा म्हणजे तिचा नवरा सिद्धेश्वर भिशे याला देखील ह्याची खबर लागली होती आणि तो एक दिवस कामाला म्हणून जातो, कामाला जाणार असे सांगून तो घरून निघून गेला आणि गेला होता. आणि हीच संधी पाहून जी योगिता होती तिने आपल्या प्रियकराला आपल्याला म्हणजे तिला भेटायला बोलावलं आणि त्या दोघांमध्ये नको ते जे नको व्हायला होतं, जे संबंध म्हणजे शारीरिक संबंध देखील होते ह्याच्यातून. आणि असं काही शारीरिक संबंध चालू असताना तिचा पती सिद्धेश्वर, जो सिद्धेश्वर होता तो अचानकपणे घरी आला आणि त्याला ज्या स्थितीत पाहायला नव्हतं पाहिजे त्या स्थितीत सिद्धेश्वरने ह्या दोघांना पाहिलं, योगिताला आणि योगिताच्या प्रियकराला. आणि जो सिद्धेश्वर बिशे होता याने दोघाला हे असं धमकावलंय की इथून पुढे मला असलं काय चालणार नाही वगैरे वगैरे आणि असल्या गोष्टी मला अजिबात बिलकुल चालणार नाहीत, ह्या गोष्टीचे असं दोघांना धमकावलं चांगलंच. पत्नीला समजून सांगितलं योगिताला आणि योगिता ही काय वारंवार असं समजून सांगून ऐकतच नव्हते आणि ते ऐकायला तयार नव्हते आणि असं <clears throat> तिचं फोनवरनं बोलणं चालूच होतं. आणि ज्यावेळेस तिचा नवरा घरी नसायचा त्यावेळेस तिचा प्रियकर म्हणजे शिवाजी सुतार याला बोलवून घेत होते आणि <clears throat> हा जो संपूर्ण प्रकार आहे हा सिद्धेश्वर पासून लपून राहू शकलाच नाही, लपून. <clears throat> आणि दररोज या दोघांमध्ये आणि याच कारणांवरनं या दोघांमध्ये दररोज वादविवाद चालत होते आणि <clears throat> या दोघांमध्ये कडाक्याची भांडणं पण चालत होते. आणि सिद्धेश्वर जो होता तो महिलेला चांगलं काही विरोध करत होता आणि याच विरोधात आता महिला कुठंतरी खटकत म्हणजे ह्या महिला कुठंतरी हा व्यक्ती खटकत होता आणि वाटत होतं की आता असं पुढं ह्या महिलेला असं वाटत होतं की आता आपल्याला विरोध करतोय, आपल्याला सततपणे जोपर्यंत हे आपलं जे चाललंय त्याला सतत ह्याचा विरोध राहणार आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये म्हणजे कुठल्याही परिस्थितीत याच्याबरोबर जगणं आता कठीण झालेलं आहे, मुश्किल झालेलं आहे आणि <clears throat> त्याला आता त्यासोबत राहायचं देखील नव्हतं. आणि असं वारंवार <clears throat> तिच्या प्रियकरापासून तिला भेटण्यासाठी रोखत होता आणि त्यासाठी तिने आता आपल्या <clears throat> प्रियकराला सांगितले की कुठल्याही परिस्थितीमध्ये याला संपवायचा, याचा काटा काढायचा आणि कारण हा आपल्या दोघांच्या मध्ये, आपल्या प्रेमाच्या मध्ये अडचण बनत आहे, अडथळा बनत आहे. जी योगिता होती आणि योगिताचा प्रियकर ही दोघं एकमेकाला असं बोलणं चालू करतात आणि तिचा प्रियकर देखील म्हणजे शिवाजी सुतार हा पण हमी भरतो की आता ह्याला संपवलं पाहिजे आणि तो अशा संधीची वाट बघतो की पाहत होता की <clears throat> त्याला संधी कवा गावते, संधी कवा गावते. आणि 3 मार्च 2025 या दिवशी <clears throat> देखील तिचा प्रियकर म्हणजे योगिताचा प्रियकर शिवाजी हा तिला भेटण्यासाठी पुणे या शहरामध्ये हडपसर या परिसरामध्ये तिच्या घरी आला होता. आणि जेव्हा तिच्या घरी आला होता त्यावेळेस तिचा नवरा सिद्धेश्वर होता तो त्याच्या मार्गावरच होता आणि त्याने पाहिले होते की त्याच्या पत्नीचा प्रियकर तिला भेटण्यासाठी तिच्या घरी आलेला आहे. आणि त्यानंतरनं अर्ध्या रात्री जो सिद्धेश्वर होता हा परत घरी आला आणि आल्यानंतरनं त्याने पाहिले की ज्यावेळेस <clears throat> देखील त्यांनी नेमकं तो प्रकार दोघांना पाहिलं होतं ना, त्या दोघांना अशा अवस्थेमध्ये पाहिलं त्यावेळेस <clears throat> तळपायाची आग मस्तकात गेली आणि त्यातून पत्नीला अजून धमकावायला सुरुवात केली आणि तुला वारंवार समजून घालून म्हणजे समजून सांगून सुद्धा तो न ऐकल्यासारखं करते आणि ती ऐकायला तयार नव्हते आणि <clears throat> त्यासाठी पत्नीवर मारण्यासाठी धावून गेला आणि गेला होता. पण जो योगिताचा पती होता सिद्धेश्वर भिशे आणि हा योगितावर हात उचलण्यासाठी मारण्यासाठी धावून गेला आणि तो धावून गेला असता तिथं जो शिवाजी भिशे होता त्याने तो त्याला त्याने असं धरलं म्हणजे त्याला अडवण्यासाठी गेला आणि त्याने त्याला जो शिवाजी होता त्याने असं धरलं की सिद्धेश्वरला त्याने असं धरलं होतं की तो गळा धरला होता आणि जो सिद्धेश्वर भिशे होता तो त्याने त्याला स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न केला, पण ज्यावेळेस सोडवण्याचा प्रयत्न करत होता आणि त्याच्यावर भारी होत होता जो सिद्धेश्वर भिशे होता त्याची पत्नी होती, या दोघांनी मिळून परत त्याच्यावर हे केलेलं आहे, धावा बोललेला आहे आणि योगिताने त्या जे सिद्धेश्वर भिसे होता त्याचे हात पकडलेत आणि शिवाजी सुतार होता त्याने सिद्धेश्वरचा गळा आवळलेला आहे पूर्णपणे. आणि त्याच जागी त्याच ठिकाणी सिद्धेश्वर भिसे याचा मृत्यू झाला आणि तिथं मारून जो सिद्धेश्वर भिसे होता त्याला मारून त्यांनी एक असा श्वास सोडला की एकमेकाच्या जो त्यांचं समाधान झालं असं त्यांनी समाधान झालं होतं आणि दोघांनी एकमेकांना पाहिलं आणि समाधानाचा श्वास सोडला आणि सोडला होता. आणि त्यानंतरनं त्या दोघांना प्रश्न पडला होता की ह्या मृतदेहाची विल्हेवाट कशी लावायची आणि त्यानंतरनं दोघांनीही मृतदेहाला सिद्धेश्वरला एका पोत्यामध्ये कोंबलं आणि तेच पोतं त्यांनी मोटरसायकलीवर घेतलं आणि मोटरसायकलीवर घेऊन <clears throat> Satara या दिशेने सातारा या दिशेने निघाले आणि हडपसरपासून जवळपास 55 किलोमीटर असलेलं भोर तालुका, जो भोर तालुका आहे आणि भोर या तालुक्यापासून तालुक्याच्या परिसरामध्ये सारोळा असं एक गाव आहे आणि याच गावामध्ये शेजारी ही नदी आहे आणि नदी नदी वाहते आणि त्याच नीरा नदीच्या तिथं आले, त्या पुलाजवळ आले वर आणि त्या नदीत त्यांनी ह्या दोघांनी जो सिद्धेश्वर भिसे यांचा मृतदेह त्या पिशवीत होता तो त्यांनी फेकून दिला आणि तेथून ते पसार झाले आपापल्या घरी गावी त्यांनी म्हणजे परताव्याचा निर्णय घेतला. जेव्हा 5-6 दिवस झाले आणि 5-6 दिवसानंतरनं तारीख होती 9 तारखेला, 9 तारखेला हा जो मृतदेह कुजलेल्या अवस्थेमध्ये पाण्यावर तरंगत होता आणि त्यावेळेस तेथील गावकऱ्यांनी तो मृतदेह पाहिला आणि याची सूचना पोलिसांना दिली होती आणि पोलिसांनी घटनास्थळी आल्यानंतर पोलिसांना अवघ्या शर्टाच्या कॉलरच्या एका टेलरच्या नावावरून हा संपूर्ण प्रकाराचा छडा लावलेला आहे आणि सखोल तपास करून या दोघांच्या अनैतिक संबंधामध्ये गुंतलेली पत्नी आणि तिचा प्रियकर या दोघांनी मिळून <clears throat> तिच्याच पतीची हत्या केलेली आहे असे. तर मंडळी, ह्या घटनेतनं कोणाचंही मन किंवा कोणाच्या भावना दुखवायचं नाही आणि ही घटना तुम्हाला सांगणं म्हणजे फक्त तुम्हाला सावध करणे आहे. आणि जरी कोणाच्या अशा भावना दुखल्या असतील तरी मी माफी मागतो. आणि ह्या गोष्टीतनं तुम्हाला एकच सांगायचं आहे, जर तुमच्या अवतीभोवती किंवा आसपास तुमच्या पर्सनली ह्या जरी गोष्टी घडत असतील तर सावधान व्हा. आणि परत भेटूया आपण अशाच घटनेसोबत आपल्या या चॅनलमध्ये. आणि मी तुमची रजा घेतो. भेटूया परत एकदा अशाच या व्हिडिओमध्ये.